मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. इंजिनियर सुनील पोरे यांची समाजाप्रती असलेली भावना आणि कार्यतत्परता, त्यांनी केलेले काम पाहता जिल्ह्यापुरते मर्यादित कार्य न करता त्यांच्या कामाची छटा महाराष्ट्रभर उमटवावी यासाठी महाराष्ट्र राज्य नामदेव समाजोन्नती परिषदेच्या वतीने शिंपी समाज महामंडळाच्या अध्यक्षपदासाठी सुनील पोरे यांच्या नावाची एकमुखी शिफारस करणार असल्याची घोषणा नामदेव समाजोन्नती परिषदेचे राज्याचे अध्यक्ष संजय नेवासकर यांनी केली आहे. सातारा येथे जिल्हा कार्यकारिणीच्या निवडीसंदर्भात बोलवण्यात आलेल्या सभेत ही घोषणा करण्यात आली. यावेळी सातारा जिल्हा कार्यकारिणी निवडण्यात आली. संजय नेवासकर यांनी यावेळी परिषदेच्या कार्याविषयी माहिती देऊन पुढील कामकाजाची दिशा, ध्येय, उद्दिष्ट आणि समाज उपयोगी कार्याची निश्चिती कशी करायची याची माहिती देऊन सुनील पोरे यांनी सातारा जिल्ह्यात समाज एकत्रित केला, हेच तंत्र वापरून आपण संपूर्ण महाराष्ट्रात समाज एकीकरण करणार असल्याचे सांगून नामदेव समाजोन्नती परिषद ही शिंपी समाजाची सर्वात जुनी मातृसंस्था असून अनेक समाजोपयोगी कार्य परिषदेकडून घडले असल्याचे स्पष्ट केले. नूतन जिल्हा अध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे यांनी नामदेव शिंपी समाज विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माण खटाव मतदारसंघाचे आमदार आणि कॅबिनेट मंत्रिपद मिळालेले जयकुमार गोरे यांच्याकडे सातत्याने केलेला पाठपुरावा महत्त्वाचा ठरला असून सुनील पोरे यांच्यासह अशा अनेकांनी महामंडळ स्थापनेसाठी प्रयत्न केले असल्याचंही नेवासकर यांनी स्पष्ट केलं. यावेळी सुनील पोरे यांनी सातारा जिल्ह्यातील सर्व समाजाने दिलेल्या बळावर आपण हे कामकाज करत असून पदे हा विषय जबाबदारीचा असला तरी सर्व समाजातील घटक हा पदाधिकारी असल्याचं नमूद करून आपण शिंपी समाजात आपल्या बळावर आणखी उत्साहाने कार्य करणार असल्याची ग्वाही अध्यक्ष सुनील पोरे यांनी दिली. यावेळी समाजाचे बाळासाहेब आंबेकर, एकनाथ सदावर्ते, विजय कालेकर, वसंतराव खुर्द, दिलीप लंगडे, प्रवीण शित्रे, महेश बागडे, विक्रांत डोंगरे, श्रीकांत आंबेकर, सुभाष भांबुरे, शेखर हेंद्रे, श्रीकांत मुळे, सतीश वेल्हाळ, अवसरे सर, धनंजय बारटक्के, अर्जुन फुटाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.